भरपूर भाज्या असलेलं हे सूप आहे आणि चिरून घेतल्यात भाज्या, मोठ्या मोठ्या फोडी केल्यात, ज्याच्यामध्ये कांदा आहे, शेवग्याच्या शेंगा, त्याच्यानंतर बटाटा, फ्लावर, गवार, भेंडी, टोमॅटोची प्युरी आहे आणि डाळीचं पीठ मेन आहे याच्यामध्ये, आणि आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, तिखट, हळद. कडलं ठेवलं आहे आणि आपण गॅस लावूया कडल्याला. हे सूप खूप हेल्दी आहे, तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. जेवढ्या तुमच्या घरात भाज्या थोड्या थोड्या आपल्याकडे उरलेल्या असतात तर अशा वेळेलासुद्धा हे सूप चालतं. तेल तापलं आहे आणि तेलामध्ये मी हे डाळीचं पीठ घालते. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे डाळीचं पीठ. याचा सुगंध जसं जसं पसरतो तसं तसं आजूबाजूचे विचारतात, इतके छान लागणारं हे सूप आहे. जसं आपण लाडवाला बेसन भाजतो त्या प्रमाणात आपल्याला हे डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे छान. मी तडका ठेवला दुसरीकडे आणि या तडक्यामध्ये तेलच घालणार आहे, तूप नाही घालणार यावेळेला. आणि ह्या तेलाच्या तडक्यामध्ये आपण सगळे जिन्नस घालून या डाळीच्या पिठामध्ये टाकायचे आहेत. वेगळं वरून अशी फोडणी नाही आहे ही, पण एकजीव होण्यासाठी सगळे जिन्नस आपल्याला ही फोडणी करायची. तर त्याच्यामुळे छोट्या तडक्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. हे सारखं परतत राहणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे लम्स होणार नाहीत, डाळीच्या पिठाला गुठळ्या होऊ नये, त्याच्यामुळे एका साईडला हे सतत परतत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे आणि आपण ही फोडणी करायची. छान म्हणजे अतिशय सुंदर सुवास सुटतो याचा जेव्हा आपण ते डाळीचं पीठ भाजत असतो. आणि तेल तापलेलं असल्यानंतर आपण आता फोडणी करूया. याच्यामध्ये घालायचं आपल्याला पहिल्यांदा मोहरी. मोहरीनंतर आपण लगेच घालणार आहोत जिरं. मोहरी बघा, तेल तापल्यामुळे मोहरी तडतडलेली आहे छानपैकी. आणि आता आपण लगेच घालतोय जिरं. मी गॅस बंद केलेला नाही, बारीक करून ठेवलेला आहे डाळीच्या पिठाचं आपण जे भाजतोय त्याचा. बंद करू नका गॅस, पण फक्त ते मध्ये मध्ये परतत राहा. जिऱ्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये मेथी. मेथीने याला खूप सुपाला छान चव येते, खूप नाही पण एक 8-10 दाणे. त्याच्यानंतर आपण घालतोय हिंग, जो आपला अतिशय सुपाचा महत्त्वाचा घटक आहे. कढीपत्ता मी असं चिरून घातलेला आहे हातानेच, असं फार काही अख्खी पानं नाही टाकलेत कारण त्याचा वास नाही लागत, त्याच्यामुळे कढीपत्ता घातला आहे. एकीकडे तुम्ही बघत असाल तर पिठाला आता हळूहळू रंग बदलतोय त्याचा आणि ते छान खमंग होतंय. हळद घातलेली आहे कारण आपल्या सुपाला त्याने कलर खूप छान येणार आहे, नॅचरल कलर येणार आहे. आणि हे मी फोडणी परतून घेते की जेणेकरून हे सगळे जिन्नस जे आहेत ते एक होतील. आणि आपल्याला पुढचे ह्याच्यामध्ये जिन्नस जे घालायचे, जे वाटणाचे जिन्नस आहेत, ह्याच्यामध्ये मी कोथिंबीरची जी देठं असतात ती कोथिंबीरीची देठं, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच किंचित लसूण आणि परत थोडासा कढीपत्ता आणि पुदिना असं घालून ते वाटण केलं आहे. हे फक्त आल्याचं मिश्रण आहे.
आल्याचं मिश्रण घातल्यानंतर आपण घालतोय थोडंसं हिरव्या मिरचीचा ठेचा आणि हे परत आपण छान सगळं परतून घेणार आहोत. आणि ही जी फोडणी आहे ही आपल्याला या डाळीच्या पिठामध्ये परतून झाल्यानंतर ओतायची आहे. त्यांनी खमंगपणा त्या सुपाला येतो, कारण नंतर आपल्याला बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या सुपातच शिजवायच्या असतात, परत कुठली फोडणी आपण देणार नाही आहे. त्याच्यामुळे ही फोडणी जी आहे तुम्ही बघत असाल डाळीचं पीठ छान आता माझं झालेलं आहे परतून आणि मी त्याला ती फोडणी दिलेली आहे. खूप सुंदर चव लागते या सुपाची आणि तुम्ही हे वन फूड मील म्हणून सुद्धा वापरू शकता, डिनरला पिऊ शकता, कारण का याच्यामध्ये सगळ्या भाज्यांचा समावेश असल्यामुळे हे सूप प्यायला छान लागतं आणि तेवढ्याने आपलं पोटही भरतं. त्याच्यामुळे जर आपण रात्रीच्या वेळी कधी सूप पिऊन आपल्याला म्हणजे जास्त भूक नसेल आणि सूप प्यायचं असेल तर ह्या भाज्यांचं जे हे सूप आहे हा उत्तम पर्याय आहे. आता आपण पाणी घातलं त्याच्यामध्ये थोडंसं, फक्त याच्यामध्ये आपल्याला ढवळत सारखं राहायचं आहे की जेणेकरून आपलं लम्स व्हायला नकोत, तर तेवढं लक्ष ठेवायचं आहे. गुठळी होऊन द्यायची नाही आपल्याला डाळीच्या पिठाची, कारण नॉर्मली डाळीच्या पिठाची पटकन गुठळी होते आणि थोडंसं एखाद दुसरी गुठळी झाली तर ती पाण्यामध्ये मोडते जेव्हा आपण हे उकळवत असतो तेव्हा. तर त्याच्यामुळे एखाद्या गुठळीचं नाही, पण असं खूप गठ्ठे किंवा गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला, त्याच्यामुळे ते सारखं ढवळत राहायचं. इथे साधारण मी 1.5 लिटर पाणी वापरलेलं आहे. हा जो माझा जग आहे हा जवळजवळ 1.25 लिटरचा आहे आणि शिवाय मी एक भांडं पाणी घातलेलं आहे. आता मी ह्या पाण्यामध्ये कांदा घालतोय. डायरेक्ट याला कुठलंही परतवायचं नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये उकळल्यानंतर खूप छान सगळ्याचा अर्क येणार आहे. कांदा घालते, त्याच्यानंतर मी शेवग्याच्या शेंगा घालते. तुमच्याकडे एखादी भाजी याच्यातली नसेल तर तुम्ही ती नाही घातली तरी चालेल. शेवग्याच्या शेंगानंतर बटाटा घालते. ह्या ज्या भाज्या आहेत ह्या शिजायला जरा वेळ लागतो, शेवग्याच्या शेंगा किंवा बटाटा, त्याच्यामुळे आपण आधी त्या घालतोय. त्याच्यानंतर गवार, मी छोटी गवार माझ्याकडे आणलेली होती म्हणून मी अख्खी ठेवली. जर तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही एकाचे 2 भाग करून गवार घातलीत तरी चालेल. आणि फ्लावर घातला आहे मी. याच्यामध्ये तुम्हाला वांगं ॲड करायचं असेल, लाल भोपळा ॲड करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. कधी कधी आपल्याकडे थोड्या थोड्या छोट्या छोट्या भाज्या राहतात ज्या मिक्स भाजीसारखं आपल्याला करायचं असतं, तर तुम्ही हा मिक्स सूप, हा पण एक मिश्र सूप असा पर्याय करू शकता. करून बघा तुम्ही हा पर्याय. आणि आता आपल्याला छान उकळवून द्यायचं आहे. भेंडी मात्र आपण नंतर घालतो, कारण भेंडी लवकर शिजते. त्याच्यामुळे 80% भाज्या तुमच्या शिजल्या की त्याच्यानंतर तुम्ही टोमॅटो प्युरी आणि भेंडी आपण ॲड करणार आहोत. आता मी थोडंसं लाल तिखट घालते, ज्याने चव छान येईल आणि थोडा रंग पण छान येईल. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी खूप घातला नव्हता, त्याच्यामुळे खूप तिखट होणार नाही आहे सूप. मीठ घालते चवीपुरतं, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही मीठ घाला.
याच्यामध्ये टोमॅटो प्युरीमध्ये मी साधारण 3 मध्यम आकाराचे टोमॅटो आणि ते कच्चेच घेतलेले आहेत प्युरी करून, शिजवून वगैरे प्युरी केलेली नाही आहे. टोमॅटोची प्युरी केल्यामुळे याची चव तर खूपच छान येते आणि ते एकजीव व्हायला पण सूप मदत होते. आता तुम्ही बघत असाल छान उकळून माझ्या भाज्या या 80% शिजलेल्या आहेत आणि थोडं सूप पण आपलं दाट झालं आहे, त्याचा रंग छान आला आहे. आता आपण याच्यामध्ये घालतो ही टोमॅटोची प्युरी. याने त्याचा थिकनेस थोडासा अजून वाढेल सूपाचा. तुम्हाला जर वाटलं की खूप घट्ट होतं तर तुम्ही पाणी घालू शकता. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं कोकम आगळ, ज्याच्यामुळे खूप सुंदर चव येते या सूपाला. खूप नाही, मी 1 टेबलस्पून घेतलं आहे फक्त, आंबट वगैरे नाही होणार त्याच्यामुळे, पण आणि एक कलर छान येईल आणि टेस्ट छान येईल खूप. तुम्ही बघत असाल तर भाज्या शिजल्या आणि उकळ तुम्हाला दिसत असेल. हे कढईभर सूप आमच्याकडे अगदी आनंदाने पितात. आता मी भेंडी घातली, कारण याच्यानंतरसुद्धा आपल्याला हे 10 मिनटं उकळवायचं आहे. तर ती भेंडी पण शिजणार आहे आणि बाकीच्या भाज्याही पूर्ण 100% शिजणार आहेत आणि भेंडी कुठल्याही प्रकारे चिकट वगैरे होणार नाही किंवा अगदी गाळ पण होणार नाही, म्हणून भाज्या 80% शिजल्यावरच घाला. मिरी पावडर घालते थोडीशी वरून मी. आणि आता आपण सर्व जिन्नस घातलेत आणि छान दणदणीत एक 10 मिनटं याला उकळ आणून द्यायचे आणि हे इतकं सुंदर सूप आपलं तयार आहे. खूप हेल्दी सूप आहे. तुम्हाला ज्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नुसत्या बघू नका, तर प्लीज सबस्क्राईब करा. हे सर्विंगसाठी आपलं सूप रेडी आहे. आजारी मनुष्य असेल किंवा आपल्यालासुद्धा डिनरला फक्त सूप प्यायचं असेल तर हे मिक्स भाज्यांचं सूप हा तुम्हाला खूप चांगला पर्याय आहे. तर हे सूप रेडी आहे.